नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत ब्लाऊज स्टिचिंग. तर थ्री पीसमध्ये हा ब्लाऊज स्टिचिंग आहे. सगळ्यात अगोदर मी पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकला जोडून घेतले, कारण व्हिडिओ भरपूर मोठा होतो ज्यावेळेस मी अस्तर जोडत नाही. तर तुम्हाला तसे पण पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे त्यानुसार पण मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच दाखवेन. पण व्हिडिओ मग मोठा होईल, तुम्हाला आवडेल का नाही आवडेल ते पण कमेंट करा. आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण अस्तरचं स्टिच करतो तर पहिले प्रेस करून घ्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करता येते आणि कुठेही चून वगैरे पडत नाही. तर आपल्याला सगळ्यात अगोदर आपली कटिंग आणि स्टिचिंगची काळजी घ्यायची, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते. तर फ्रंट भाग जोडताना आपल्याला डबल शिलाई मारायची. आता जरी याच्यामध्ये थोडंफार जरी उरलं तर काय अडचण नाही, आपण कट जरी केला तर प्रॉपर असा ब्लाऊज हा बसून जातो. तुम्ही फिनिशिंग बघू शकतात. आता जसं आपण ह्या बाजूने जोडले तसं त्याच बाजूने दुसरी बाजू पण आपल्याला त्याच पद्धतीने जोडायची. तर जोडताना बघा मी कुठेही कपडा ओढत नाही, किंवा खालचा असू द्या कपडा किंवा वरचा असू द्या, फक्त आपल्याला आकार देत चालायचे. तर मी हर एकाला डबल शिलाई मारते. तो याच्यामध्ये पण उरलेला जेवढा कपडा आहे तेवढा मी कट केला. तर तुम्ही फिनिशिंग बघा, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आता मी क्रॉस पट्टी अगोदरच जोडून घेतलेली. तर ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने क्रॉस पट्टी जोडतो तर याला इंटरलॉक जरी केला तरी पण चालते. म्हणजे ज्यावेळेस इंटरलॉक करायचे त्यावेळेसच असे क्रा क्रॉस पट्टी जोडा. क्रॉस पट्टी जोडायच्या भरपूर साऱ्या पद्धती आहेत. आता जसा हा भाग जोडला त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण जोडून घ्यायची. तर सेम पद्धतीने आपण दोन्ही बाजू जोडल्यात. आता आपल्याला चेक करायचं आहे हुकलूक पट् पट्टीसाठी का दोन्ही बाजू सेम आल्यात की नाही. आणि जर खालीवर जर झालं तर मग आपण याला ॲडजस्टमेंट क्रॉस पट्टीमध्ये करायचं आहे. ज्या वेळेस अशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टी जोडतो तर हुकलूक पट्टीमध्येच आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि वेगळ्या पद्धतीने जर जोडली आपण तर त्याच्यामध्ये काही चान्स नसतो. तर मग क्रॉस पट्टी जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करावं लागतं. अस्तर थोडासा कलर विदाऊट आलेला, कारण अर्जंट ब्लाऊज होता आणि माझ्याकडं सेम कलरचं अस्तर नव्हतं.
तो हुकलूक पट्टी आपले दोन्ही जोडून झाले. तसे मालकाने आपल्याला चेक करायचे. मी हे नेक डिझाईनचा अगोदर व्हिडिओ टाकलेला, नसन पाहिलं तर जाऊन बघा. Blouse Finishing हे एक चॅनल आहे आणि वंदना लेडीज फॅशन हे एक चॅनल आहे. तर लक्षात राहत नाही कोणत्या चॅनलवर कोणता व्हिडिओ पडणार किंवा टाकलाय. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणार हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. सुंदर आणि कमी वेळामध्ये मी हे ब्लाऊज डिझाईन केलेले. तर आपल्याला शोल्डर एकसारखं जोडून घ्यायचं आहे. दोन्ही शोल्डर एकसारखे जोडायचे आहेत. आता ज्यावेळेस आपला डिझाईनचा ब्लाऊज असतो तर शोल्डर जरी कमी जास्त जर झालं तर आपल्याला ते व्यवस्थित कट करायचे आहे, म्हणजे त्याचा आकार शोल्डर जोडल्याच्या नंतर चुकायला नको. तर व्यवस्थित कट करा, थोडंफार होऊ शकतं, जास्त पण नाही. आता आपल्याला मोंढ्याकडची बाजू चेक करायची बाही जोडायच्या अगोदर आणि कमरेकडचा भाग एक चेक करायचा आहे. मोंढ्यापासून धरल्याच्या नंतर कमरेपर्यंत आपलं फिनिशिंगचा ब्लाऊज येतोय की नाही, कमी जास्त होत जर असेल तर आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं मोंढ्यामध्ये. आता ज्यावेळेस अशा पद्धतीने जर शोल्डर जोडलं तर आपल्याला थोडंसं रफ करायचं आहे, शोल्डर जागेवर दाबायचं आहे, म्हणजे ते बाहेर निघू नये याच्यासाठी. तर मी जागेवर रफ करून एका साईडला शिलाई काढून घेतली. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर आपल्याला अगोदर गळ्याकडून अगोदर आपल्याला व्यवस्थित पिन लावून जरी घेतली तरी चालते, किंवा मग आपल्याला गळ्याकडूनच आपल्या फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. मोंढ्याकडून नाही आली, शोल्डरकडून नाही आली तरी पण चालते, कारण आपल्याला शोल्डर जरी कमी जास्त करायची वेळ आली तर आपण शोल्डर क कडून करू शकतो, पण आपल्याला गळ्याचं आपलं पूर्ण काम झालेलं असतं तर आपण गळ्याकडून काहीच करू शकत नाही. तर कधी पण शोल्डर जोडताना गळ्याला गळा अगोदर फिनिशिंगमध्ये घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला शोल्डर स्टिच करायचं आहे. तर शोल्डर स्टिच करताना कधी पण डबल शिलाई मारायची आणि दोन्ही बाजूला आपल्याला रफ करायचं आहे, कारण ज्यावेळेस कमी जास्त शोल्डरमध्ये होतं आणि आपण जर कट केलं तर ती जागा पूर्ण निसटण्याची शक्यता असते, तर मग रफ करा.
तर थोडंसं जास्त झालं होतं तर मग मी बाकीचा कपडा कट केला आणि थोडंसं रफ करून घेते. आता एक मी वरून दाखवलेलं, आता ह्या बाजूने मी आतमधली साईड कशी दा दाबायची ते दाखवते. आता आपल्याला बाही जोडायला घ्यायची. बाही जोडताना अगोदर मधला सेंटर काढायचा आहे. आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. मी कधी पण अगोदर अस्तर पूर्ण जोडून घेते बाहीला, नंतर मग मी समोरचा भाग कट करून नंतर शोल्डरला जोडून घेते बाही. तर आता आपण फिटिंग करू, सॉरी आपण आता बाही बसवून घेऊ. बाही बसवताना अगोदर आपल्याला निम्म्या याच्यातूनच सुरुवात करावी लागते, मग याने ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते. आणि मी डबल शिलाई मारली. तर सेम पद्धतीने दोन्हीकडची पण बाही आपल्याला जोडून घ्यायची. आणि मी भरपूर सारे व्हिडिओ टाकलेलेच आहेत का आपल्याला फिटिंग कशा पद्धतीने करायची, कमी जास्त जरी झालं शोल्डरमध्ये किंवा मोंड्यामध्ये बघा, तर आपल्याला जॉईंट न देता पण फिटिंग करता येते. तर मी त्याच्यावर पण सविस्तर नक्कीच व्हिडिओ काढणार आहे, तर तो पण बघा.
तर फायनल जवळजवळ ब्लाऊज हा पूर्ण झाला आहे. आता याची फक्त फिटिंग राहिली, तर फिटिंग आपल्याला करायची जेवढा दंड घेर असेल त्यानुसार आणि आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि आपल्याला मग मार्क करून घ्यायचं आहे, त्यानुसार आपल्याला फिटिंग करायची. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल आणि तुम्हाला लक्षात येईल का मी दोन्ही चॅनलवर कोणते कामं केलेत. म्हणजे काय होतं, कधी कटिंगचे कामं होतात, कधी स्टिचिंगचे कामं होतात, लक्षात येत नाही. मग अगोदर एवढा वेळ पण नसतो का चेक करायला एवढा वेळ पण नसतो, कारण आत्ता सध्या लग्नाचे कामं जास्त चालू आहेत. तरी पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही आवर्जून टाकते आणि भरपूर सारा वेळ निघून जातो. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे कमेंटनुसार कळतं का तुम्हाला कामं आवडतात का नाही. आणि कमेंटनुसार नक्कीच मी व्हिडिओ बनवते. जेवढं मला कमेंट आले त्यानुसार मी नक्कीच व्हिडिओ बनवलेत. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.